मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा. यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा केला जाणार आहे. यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणावीसशे सेहेचाळीस शोभन नाम संवत्सर प्रारंभ होत आहे. या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे. गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश राजयोग, अमृतसिद्धी योग व सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे. हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे. यातील शशयोग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा बरसणार आहे. शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो. यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया. गुढीपाडव्यापासून या पाच राशींचे गोड दिवस होतील सुरू. मेष राशी. मेष धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत. हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात. तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो. वाहन सुख मिळू शकते. तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता. पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे. बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते. पगार ठरवताना वाणीत माधुर्य असायला हवे. मकर रास. तीनपैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत. यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते. तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो. जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील. मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते. हिंदू नववर्षात तुम्हाला वाडवडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. तुम्हाला कर्जमुक्त होता येईल. मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्मांचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते. एखादा जुना विवाद सोडवता येईल, ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते. वृषभ राशी. शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहेत, तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे. या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामींचे वास्तव्य आहे. येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो. वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत. नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पलटण्याची संधी लाभू शकते. नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते. वृषभ राशीला मंगळ ग्रहाची मोठी मदत होऊ शकणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते.
पंचांगानुसार गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षात सुरुवात होते. त्यानुसार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा साजरा होत आहे. या वर्षीचा राजा मंगळ तर मंत्री शनिदेव असेल. यंदाचा गुढीपाडवा खास आहे, कारण या दिवशी तीन अतिशय शुभ योग जुळून आले आहेत. हे तिघं राजयोग तब्बल तीस वर्षानंतर जुळून येत आहे. त्यानुसार सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि राजश्रेष्ठ योग तयार होत आहेत. या योगामुळे कोणत्या राशीचे भाग्य उजळणार जाणून घेऊया. वृषभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार आगामी नवीन वर्ष हे वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि फलदायी ठरणार आहे. या काळात जे लोक बेरोजगार आहेत तसेच जे नोकरी बदलण्याच्या विचारात आहेत त्यांना नोकरीच्या चांगल्या संध्या उपलब्ध होऊ शकतात. या काळात तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचे आणि सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुमचा पगार देखील वाढेल. तसेच समाजात मानसन्मान मिळेल. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील हे वर्ष सकारात्मक फळ देणारे ठरणार आहे. या काळात तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. मिथुन राशी. गुढीपाडव्याचा सण आणि नवीन वर्षाचे आगमन मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरणार आहे. करिअरच्या दृष्टीने या वर्षात विशेष लाभ मिळू शकतात. तुम्ही खूप दिवसांपासून मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हे वर्ष तुमचे स्वप्नपूर्ती करणारे ठरणार आहे. तुम्ही आखलेल्या सर्व योजना या वर्षात पूर्ण होण्याची प्रबळ शक्यता आहे. तुम्हाला समाजात मानसन्मान मिळत तुमची प्रतिष्ठा वाढवणारे हे वर्ष ठरेल. धनुराशी. वृषभ आणि मिथुन राशीप्रमाणे धनुराशीच्या लोकांसाठी आगामी गुढीपाडव्यापासून सुरू होणारे नवीन वर्ष खूप छान असेल. या वर्षात तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. व्यवसायाच्या दृष्टीने हे वर्ष चांगले ठरणार आहे. व्यवसायात यशस्वी वाटचाल राहील, त्यामुळे चांगल्या प्रकारे फायदा होत आर्थिक स्थिती मजबूत राहील. उत्पन्नाच्या तुलनेत खर्च कमी झाल्याने बचत देखील होईल. आत्मविश्वासाने भरलेले हे वर्ष असेल. तसेच तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात मदत तसेच प्रोत्साहन कुटुंबातील सदस्यांकडून मिळेल, त्यामुळे तुम्ही उत्साहाने परिपूर्ण राहाल. सर्वार्थ सिद्धी योग. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत तयार होत आहे. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच देवाकडून आशीर्वाद मिळतात. अमृतसिद्धी योग. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीलाही अमृतसिद्धी योग तयार होत आहे. हा योग दहा एप्रिल रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. ज्योतिषशास्त्र अमृत आणि सर्वार्थसिद्धी योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानते. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकाची वेळ सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते सात वाजून बत्तीस मिनिटे अशी आहे. याशिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी बावकरणही बनत आहे. या करणासाठीचा कालावधी सकाळी दहा वाजून नऊ मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. चैत्र नवरात्रीपासून या चार राशीच्या कुंडलीत राहील माता लक्ष्मी, एक वर्ष चौबाजूंनी कमावतील धन, आरोग्यही सुधारणार.
चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला म्हणजेच नऊ एप्रिलला चैत्र नवरात्री सुरू होत आहे. याच दिवशी मराठी नववर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा सुद्धा असतो. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणावीसशे सेहेचाळीस शोभन नाम संवत्सर प्रारंभ होत आहे. यंदा गुढीपाडवा व चैत्र नवरात्रीच्या मुहूर्ताला अनेक ग्रहांची शुभ युती होणार आहे. गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश राजयोग, अमृतसिद्धी योग व सर्वार्थसिद्धी योग जुळून येत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र नवरात्रीत काही राशींवर माता लक्ष्मीची कृपा बरसणार आहे. लक्ष्मींचे या राशीमधील वास्तव्य पुढील एक वर्ष कायम असणार आहे. या कालावधीत या चार राशी दोन्ही हातांनी व चौबाजूंनी धनसंचय करू शकतील. तुमच्या राशीत हा श्रीमंतीचा योग आहे का हे पाहूया. चैत्र नवरात्रीपासून या रूपात तुमच्या दारी येईल माता लक्ष्मी. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीसाठी यंदाचे नववर्ष हे आत्मविश्वास व प्रगती घेऊन येणारे असेल. तुम्ही ज्या गोष्टींमध्ये निपुण आहात पण केवळ न बोलण्याने मागे राहत होतात, त्याच गोष्टी आता तुमची ओळख ठरतील. तुमची वाणी व विश्वास तुमच्या आर्थिक फायद्याचे माध्यम ठरणार आहेत. कुटुंबातील आजारी व्यक्तींची प्रकृती सुधारल्याने डोक्यावरील मोठा ताण निघून जाईल. वाहन व प्रॉपर्टीच्या खरेदीचे योग आहेत. कामाच्या ठिकाणी नवनवीन संपर्क जोडता येतील. वडिलांची भक्कम साथ लाभल्याने काही संकटे सहज पार करता येतील. मागील काही दिवसात अडकून पडलेले पैसे पुन्हा मिळवता येतील. वृश्चिक राशी. नवीन वर्ष हे वृश्चिक राशीसाठी शुभ परिणाम घेऊन येणार आहे. आरोग्याची स्थिती सुधारेल. वैवाहिक नात्यातील गोडवा वाढू शकतो. या कालावधीत तुम्हाला तुमचं म्हणणं सिद्ध करावं लागू शकतं, पण यातून तुमच्या यशाची दारे पूर्ण उघडण्याची संधीसुद्धा मिळू शकते. या राशीच्या मंडळींना धनप्राप्ती ही आई, बहीण, पत्नी, मैत्री या नात्यांमधून थोडक्यात स्त्रीच्या रूपात होऊ शकते. संतती सुखाची चिन्हे आहेत. या कालावधीत आर्थिक मिळकतीची जुन्या गुंतवलेल्या पैशांची सुद्धा मदत होईल. धनुराशी. धनुराशीच्या मंडळींना वाडवडिलांच्या संपत्तीचा मोठा वाटा मिळू शकतो. एखादी प्रॉपर्टी विकून तुम्हाला प्रचंड मोठा आर्थिक फायदा कमावता येऊ शकतो. या कालावधीत नोकरीत बदल करण्याचा विचार मनात येऊ शकतो. थोडा जोर लावून प्रयत्न केल्यास तशा संधीसुद्धा वाट्याला येतील. कामाची पोचपावती मिळेल. भावंडांची व मित्रांची साथ महत्त्वाची ठरेल. भागीदारीच्या कामातून फायदा संभवतो. आर्थिक मिळकतीसह मानसिक आरोग्यासाठी सुद्धा तुम्हाला काही गोष्टी करण्यासाठी वेळ काढावा लागेल. मकर राशी. मन आनंदी राहील. मकर राशीला त्यांच्या चेहऱ्यावरील हरवलेले हसू परत मिळवून देणारे हे वर्ष असणार आहे. कामाच्या पद्धतीमध्ये सुधारणा होईल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांची मर्जी राखून तुम्ही काम करून घेऊ शकता. मकर राशीच्या मंडळींना हे वर्ष समाधान मिळवून येणारे असेल. कामामध्ये स्पष्टता आल्याने अनेक न सुटणारे पेच सोडवू शकाल. गुंतवणूक लाभदायक ठरेल. बचत करण्यात यश मिळेल. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.